नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता Shetkari Gatha हे यूट्यूब चॅनल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकन घंटीचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओविषयी माहिती मिळेल. आपली आता सोयाबीन पिकाची आणि कपाशीची हे लागवड सर्वीकडे झालेली आहे. मित्रांनो, आपल्या सोयाबीनची वाढ हे कमी असेल किंवा आपल्या सोयाबीनला फुटवे कमी असतील किंवा आपली सोयाबीन हे पिवळे पडले असेल आणि कपाशीसाठी सुद्धा आपली कपाशीची वाढ कमी होत असेल किंवा कापूस हे पीक आपले पिवळे पडलेले असेल तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सोयाबीन पिकासाठी आणि कपाशीसाठी हे टॉपचे 5 टॉनिक तुम्ही वापरू शकता. या टॉनिकमुळे तुमच्या सोयाबीन पिकाला आणि कपाशीला जबरदस्त अशी फुलधारणा, त्यासोबत फुटव्यांची वाढ आणि सोयाबीन पीक हे आपले पिवळे जर पडले असेल तर त्यासाठी आपण हे 5 टॉनिक वापरावे. या 5 टॉनिकपैकी तुम्ही कोणतेही टॉनिक वापरू शकता. हे 5 टॉनिक मित्रांनो, आपण पहिल्या आणि दुसऱ्या तिसऱ्या फवारणीमध्ये या टॉनिकचा आपण वापर करू शकतो. याच्यामुळे आपल्या सोयाबीन पिकाला आणि कपाशीला भरपूर फुलधारणा, फुटवे आणि सोयाबीन आणि कपाशीची चांगली वाढ होईल. याकरता आपण हे टॉनिक वापरत आहोत. तर मित्रांनो, पहिल्या नंबरचे जे टॉनिक आहे ते PI कंपनीचे बायोविटा एक्स, याचा वापर तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 40 ml वापरू शकता. दुसऱ्या नंबरचे जे टॉनिक आहे ते टाटा बहार, हे टाटा कंपनीचे आहे. हे तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 40 ml वापरू शकता. तिसरे टॉनिक कोरोमंडलचे फ्लॅन्टॅक प्लस, हे आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 15 ml वापरायचे आहे. चौथ्या नंबरचे जे टॉनिक आहे ते सिजेंटा कंपनीचे इसाबियन, हे टॉनिक तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 30 ml वापरू शकता.
5 नंबरचे जे टॉनिक आहे ते पाटील बायोटेकचे ऑक्सिजन हे टॉनिक तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 40 ml वापरू शकता. मित्रांनो, या 5 टॉनिकमुळे तुमच्या सोयाबीन पिकासाठी आणि कपाशीसाठी जास्तीत जास्त फुलधारणा, फुटवे आणि पिकाची वाढ. तुमच्या पिकामध्ये जर पिवळेपणा असेल तो या टॉनिकमुळे निघून जाईल. मित्रांनो, हे 5 टॉनिक जे आहे हे जबरदस्त टॉनिक आहे. मित्रांनो, तुमच्या सोयाबीन आणि कपाशी भरपूर फुटव्याकरता हे यारा कंपनीचे बूट बिल्डर हे एक पावडर स्वरूपामध्ये आहे. तर हे तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 50 ग्राम वापरू शकता. याच्यामुळे तुमच्या सोयाबीन आणि कपाशी पिकाला भरपूर फुटव्यांची वाढ होईल. याच्यासोबतच जर मित्रांनो तुमची सोयाबीन आणि कपाशीची जर पहिली फवारणी ही झालेली नसेल तर तुम्ही त्याच्यासोबत एक कीटकनाशक वापरू शकता. हे बायर कंपनीचे सोलोमन आहे. हे तुम्ही सोयाबीन आणि कपाशी पिकासाठी वापरू शकता. पहिल्या फवारणीमध्ये 15 लिटरच्या पंपासाठी 20 ml याचा वापर करू शकता. त्याच्यासोबतच आपल्याला UPLचे साप हे बुरशीनाशक घ्यायचे आहे. ते 15 लिटरच्या पंपासाठी 30 ग्राम घ्यायचे आहे. आणि तुमच्या कपाशी आणि सोयाबीनची वाढ होण्याकरता तुम्हाला 11119 हे विद्राव्य खत घ्यायचं आहे. तर हे 15 लिटरच्या पंपासाठी तुम्ही 100 ग्राम वापरू शकता. मित्रांनो, तुमच्या सोयाबीन आणि कपाशी पिकासाठी मावा, तुडतुडे, हिरवे मच्छर याकरता आपण हे सोलोमन घेतलेले आहे. या सोलोमनमुळे तुमच्या सोयाबीन पिकातील चक्रभुंगा याच्यासाठी तुम्ही हा वापर करू शकता सोलोमनचा. मित्रांनो, या फवारणीमुळे तुमच्या कपाशी आणि सोयाबीन पिकाला चांगला फायदा होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.